रेल्वे प्रशासनाच्या दिरंगाईचा कोरेगावातील माणिक चौक आरफळ कॉलनी परिसरातील रहिवासी आणि शेतकऱ्यांना फटका बसलाय. मुसळधार पावसामुळे पर्यायी रस्ता वाहून गेलाय. फेब्रुवारी महिन्यापासून मध्य रेल्वेच्या उभारणी विभागाने दिलेल्या आश्वासनाच्या आशेवर असलेल्या कोरेगावातील माणिक चौक आणि आरफळ कॉलनी परिसरातील रहिवासी आणि शेतकऱ्यांना मुसळधार पावसाचा चांगलाच फटका बसलाय. रेल्वे प्रशासनाला देखील दिरंगाई चांगलीच भोवली असून पावसाच्या पाण्याने पर्यायी मार्गच वाहून गेलाय. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाच्या नावाने शिमगा केला. रेल्वे मार्गावरूनच आम्हाला आता वाहतूक करावी लागणार आहे. जर अपघात झाला तर त्यास रेल्वे प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा या रहिवाशांनी आणि शेतकऱ्यांनी दिलाय.
विनोद बर्गे, आम्ही शेतकरी आणि इथले रहिवासी आहे. आमची शंभर एक घरांची लोकवस्ती आहे. आम्हाला जो पर्याय मार्ग रेल्वे प्रशासनाने दिलेला तो आता पूर्ण पाण्यानं वाहून गेलेला आहे. आम्हाला आता एकच पर्याय राहिलेला आहे, रेल्वे रुळावून अलीकडे पलीकडे करणे. आम्हाला जुना रेल्वे रूळ जुना रेल्वे गेट चालू करून द्या, अन्यथा जी काय होईल म्हणजे वाहनं अलीकडे पलीकडे करताना जी हानी होईल त्याला सर्वस्वी जबाबदार रेल्वे प्रशासन राहील.
शामराव सदाशिव बर्गे, राहणार कोरेगाव, आरफळ कॉलनी, जुने अकरा, माणिक चौक परिसरात आमची शेती आहे. राहायला मी रेल्वेच्या पश्चिमेस आहे. आम्हाला श- रेल्वे शासनानं ब्रिज तोडल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून ओढ्याचा दिला होता, तो आत्ता पूर्ण वाहून गेलेला आहे. आमचा कोरेगावशी संपर्क तुटलेला आहे. अन्यथा आम्हाला आता रेल्वे क्रॉसिंग शिवाय दुसरा पर्यायच नाही. वाहने अलीकडे पलीकडे करता येत नाहीयेत. त्याच्यासाठी रेल्वे शासनानं आम्हाला जो दिलेला मार्ग संपलेला आहे, आता त्यांनी आम्हाला त्यांच्या ब्रिजचे ओव्हर ब्रिजचे काम पूर्ण होतोवर आम्हाला त्यांनी पर्यायी मार्ग म्हणून रेल्वे गेट, जुने रेल्वे गेट चालू करून आम्हाला द्यावे, हीच आम्हाला आमची शासनाला विनंती आहे. धन्यवाद. मोठ्यानं बोला जरा.
हां, मी मधुकर गणपत ननावरे, राहणार कोरेगाव, आरफळ कॉलनी. आम्ही रेल्वेचं जिथं काम आहे, जिथं र- रेल्वेचं काम चालू आहे त्याच्या पश्चिमेला आम्ही इथंच राहतोय. आणि रेल्वेनं जो आम्हाला पर्यायी रस्ता दिला होता कामाच्या पूल होस तोपर्यंत, तो आता पूर्ण वाहून गेलेला आहे. आणि आत्ता आम्ही कोरेगावचे सगळे आमचे कॉन्टॅक्ट तुटलेलं आहे. तर आम्हाला गावामध्ये हॉस्पिटलसाठी किंवा शाळेसाठी मुलं जाणार, ह्याच्यासाठी आम्हाला पर्यायी रस्ता अ, तिथं चौकीच्या तिथं मुरुम टाकून त्यांनी करावा. जोपर्यंत पूल नवीन चालू होत नाही तोपर्यंत हा विषय त्यांनी घ्यावा. आणि न जाणो कोणी अशा या रेल्वेवरून जर गेलं गाडी घेऊन किंवा चालत गेलं आणि अचानक रेल्वेचा आवाज येत नाही, ती जर आली तर ह्याच्या जबाबदार कोण?
जीवितहानी झाली.
जीवितहानी काय झाली तर ह्याच्याबद्दल रेल्वे प्रशासन जबाबदार राहणार आहे का, याचा आम्हाला एक हे जी फार मोठी चिंता वाटायला लागली. तरी हा एक मोठा संभ्रम तयार झालेला आहे. तरी ताबडतोब रेल्वेने ह्याच्यावर ॲक्शन घ्यावी आणि काम चालू आहे त्याला आणखीन गती द्यावी आणि ह्या पर्यायी मार्गाची व्यवस्था करावी, हीच आम्हाला तुम्हाला विनंती आहे. एवढं बोलून माझं मी समाप्त करतो.
नमस्कार, विनोद बर्गे. आमची शंभर एक लोकवस्तीचं रेल्वे.